सोमनाथ भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. सोमनाथ भाऊ तुम आगे.
नमस्कार. सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस शिर्डी नगर परिषदेची रणधुमाळी सुरू झालेली आहे आणि आता जी निवडणूक आहे ती अंतिम टप्प्यात आलेली आहे. आज जर आपण बघितलं तीस तारीख आणि तीस तारखेपर्यंत निवडणुकाचा जो प्रचार होता तो प्रशासनाच्या वतीने जाहीर करण्यात आला होता आणि एक दिवस त्यात वाढवून दिला आहे. आज आपण प्रभाग क्रमांक चार या वार्डमध्ये आहोत, प्रभागामध्ये आहे. या ठिकाणी जे अपक्ष उमेदवार उभे आहेत त्यांची निशाणी किटली आहे, सोमनाथ कोते म्हणून. तर त्यांचं ज्यावेळेस आपण जन्मत घेतलं, जन्मतामध्ये त्यांची जी प्रतिमा आहे ती अतिशय सुंदर आणि लोकांना भावणारी आहे आणि आपण आज त्यांच्यासोबत बातचीत करणार आहोत. भाऊ नमस्कार.
नमस्कार.
काय कशा प्रकारे प्रचार चालू आहे, काय नेमकी रणधुमाळी तुम्ही?
तर सर्वात प्रथम मी तुम्हाला माझी ओळख करून देतो, कारण मी काय राजकारण आहे त्याच्यामुळे माझी ओळख कमी असू शकते. माझं नाव सोमनाथ विष्णू कोते. मी एक छोटासा व्यवसाय करतो आणि मी जिथं उभा आहे शिर्डीमध्ये जी सर्वत्र निवडणूक आहे दोन हजार पंचवीसची, यामध्ये दो- प्रभाग क्रमांक चार ब मध्ये सर्वसाधारणमध्ये मी उभा आहे.
भाऊ आपण शेती करतात, व्यवसाय करतात आणि नेमकं काय असं वाटलं की राजकारणात जावं, राजकारणाशी अं, नेमकं लोकांशी?
राजकारणात म्हणजे आपण कोणत्या उद्देशाने आलोच नाही. राजकारण म्हणजे मी पहिले शिर्डीत प्रॉपर गावठाणात राहत होतो. आता ह्या प्रभागात मी वीस वर्षापासून वास्तव्य होतो. वीस वर्षापासून मी पाहतो का तिथं जे सर्वसाधारण लोक आहे तिथं बरीचशी वस्ती अशी का ते बाहेरून शिर्डीत आलेले आहे, तर त्यांचं कोणी बा- बाकी खाली असेल, खाली बरेचसे स्थायिक लोक आहेत. पण आमच्या भागात काय होतं, दुर्लक्ष केलं जातं. आमच्या भागात कधी काही कामच होत नाही. मी जिथं राहतो तिथं बऱ्यापैकी बा बाहेरचे लोक लोकवस्ती आहे आणि माझ्या थोडं पुढे गेले का तिथं गावातलीच लोकवस्ती आहे. पण मग काय होतं, अं, ज्या दरवर्षी अडीअडचणी आहे, या अडीअडचणी आम्हाला प्रत्येक वर्षाला आहे, पण ह्या दिसतात फक्त इलेक्शनलाच आणि त्याच्यावर फक्त आश्वासनच भेटतं आम्हाला.
काय नेमक्या अडचणी आहेत की ज्या प्रभागातील नागरिकांना नेहमी स- सतवत राहतात, की त्या अडचणी सॉल्व्ह आतापर्यंत झालेल्या नाही आहेत?
आता आमच्याकडं रस्ता जर म्हटलं तर फक्त नावाला केलाय. रस्त्याची अडचण आहे, लाईटची अडचण आहे, सगळ्यात मोठी आमच्याकडे पाण्याची अडचण आहे. शहरामध्ये तुम्ही जर म्हटले पाणी साचलं तर ते मान्य करू शकतो. आमच्याकडे पूर्ण शेती भाग आहे, त्या शेती भागात सुद्धा इतकं पाणी असतं का आमच्या जे गोरगरीब जनता आहे, जी सर्वसामान्य माणूस आहे, त्यात मी पण आहे. आमच्या घरामध्ये तीन तीन दिवस पाणी सुद्धा निघत नाही.
पण काय जे विरोधक म्हणतायत की आमच्याकडे सगळ्या सुखसुविधा पूर्ण झालेल्या आहेत, लोकांना स्वच्छ पाणी दिलं जातंय, रस्ते आहेत, काय नेमकं ते?
माझं म्हणणं असं आहे, आता कशाचे व्हिडिओ काढले मी सांगण्यापेक्षा जनतेला माहिती आहे त्यांनी कशाचे व्हिडिओ काढले, त्याची त्यांनी कशाचे रील केल्या. त्या रील करण्यापेक्षा त्यांनी जर काम काय केलं याच्या केल्या तर मी त्यांचे धन्यवाद मानतो.
रील करण्यापेक्षा रिअल काम जर केलं असतं.
रिअल रिअल काम करा तुम्ही, त्या कामाच्या तुम्ही रील बनवा.
तर मी शंभर टक्के त्यांचे धन्यवाद मानतो.
काय नेमकं तुमचं आता व्हिजन आहे, की ते व्हिजन घेऊन तुम्ही आता जनतेपाशी गेला आहे?
आता काय झालं माहिती का, आमचा प्रभाग असा आहे, आमच्या प्रभागात मोजके असे माणसं आहे का ते राजकारणात आहे. पण काय होतं आणि ते पण व्यावसायिक माणसं आहे, ते शंभर टक्के राजकारण कोणी करत नाही. आणि जे शंभर टक्के राजकारण करतात त्यांना असं आहे कुठेही ओपन पडलं की ते पूर्ण गावात त्यांना उभं राहायचं असतं, दरवेळेस त्यांनाच पाहिजे असतं आणि त्यांना कामाशी घेणं देणंच नाही. त्यांना विकास हा त्यांच्याकडे नाव विशेष म्हणजे नाव विकास माहिती असलंच नाही, तर मला वाटत नाही त्यांना माहिती विकास म्हणून. फक्त तेवढ्या पुरतं तेवढं येणं, पाच वर्षे ला आले का दोन महिने ते पूर्ण त्यांचा प्रचार करणार, खूप आश्वासन देणार, सगळं करणार, पण वास्तवात काही काम आमचं होतच नाही.
किती एकूण मतदार आहे आपल्या प्रभागामध्ये आणि
आमच्याकडं सव्वीसशे सहासष्ट मतदार आहे, त्यात काही आहे कमी होतील सपोज मग येत असतील काही असतील काही असतील, पण एक सव्वीसशे मतदार आमच्याकडे आहे.
एकंदरीत ज्या महिला भगिनी आहेत मतदार, त्यांचं काय मत आहे तुमच्याविषयी? कशा प्रकारे तुम्हाला ते ववाळतायत, विजय तिलक करतायत, काय
आता हे बघा, मी माझा प्रभाग मी म्हणणार नाही, हे माझं घरच आहे आणि हे सर्वांचं प्रेम आहे माझ्यावर आणि ते प्रेमाला मी ऋणी त्यांचा, एवढं सांगतो.
काय वाटतं भाऊ, आता जर आपण कॅटली घेऊन उभे आहात, कॅटली म्हटलं, कॅटलीतली चहा असेल, सकाळी प्रत्येकाला ती चहा कॅटली, म्हणजे ज्यावेळेसही सकाळचा जो माणूस उठेल त्याची काही जर समस्या प्रभागातली असेल किंवा व्यक्तिगत समस्या असेल, ती चहा पिताना तुमची आठवण नक्की त्यांना येणार आहे, कारण की कॅटली तुमचं चिन्ह आहे.
हम्म हम्म मी जो चहा पितानाच त्यांनी माझ्या वेळोवेळी आठवण काढली पाहिजे, चहा पितानाच नाही काढली पाहिजे, वेळोवेळी आठवण काढली पाहिजे माझी. आणि मी शंभर टक्के त्यांच्या जेही काही काम असेल ते पूर्ण करण्याला मी समर्थ पाहिजे, बस मला एवढंच म्हणणं.
आता आपल्याकडे जर बघितलं आपण की अनेक लोक म्हणतात की गाडीच्या काचा लावून जातात, फोर व्हीलर मध्ये फिरतात. आपल्याकडेही फोर व्हीलर आहे, आपण गाडीच्या काचा लावून तर नाही ना पाच वर्षानंतर फिरणार.
नाही नाही, काय असतं, काच प्रत्येक गाडीला आहे, त्यात माणूस कसा आहे महत्वाचा आहे ना. आणि तुम्ही जर का समोर माणूस आले तर कानाला फोन लावला, काच प्रत्येक गाडीला आहे, पण तो फोन कानाला नाही लावून जर माणसाला तुम्ही दोन शब्द बोलले ते खूप महत्वाचं आहे ना. आज बिगर काचाची गाडी कोणाकडेच नाही, मी काय म्हणत नाही तसं, पण तुम्ही माणसाला कसं हाताळता, तुम्ही माणसाला कसं बोलता, ठीक आहे तुम्ही काही काम नाही केलं पण तुमची हा पण स्वभाव नाही का तुम्ही कोणाशी बोलणं किंवा दोन शब्द थांबून बोलणं हा विषयच नाही. तुमचं फक्त इलेक्शन आलं तरच तुम्हाला माणसं दिसतात.
काय वाटतं आता आपण अपक्ष उभे आहात, समोर बलरान,
अपक्ष उमेद हा ते ते तर सगळ्यात गोष्टीत मोठे, त्यांची बराबरी मी करूही शकत नाही, पण मला हे बाकीच्यांचं जे प्रेम आहे ते महत्वाचं आहे. आणि जर आमच्या प्रभागात जर कोणी असतं, मुळात समोरचे उमेदवार आहे ते आमच्या प्रभागातले नाही, मी गावातले नाही म्हणत बरं का, प्रभागातले सांगतो, कारण ते माझा हा प्रचार थोडा चुकीचा करताय, ती त्यांची मानसिकता.
बर.
माझा फक्त एवढीच बाबांनी बुद्धी देव की मी शांत डोक्याने प्रचार करणार आहे. मला काय कोणाबद्दल वाईट वाटायचं नाही. फक्त मी एकच जनतेला सांगतो की मी काहीतरी करणार, चांगलं काहीतरी करणार आहे. आश्वासन देण्यापेक्षा मी तुमच्यासाठी काहीतरी करणार आहे. आणि मी पण त्यांच्यातलाच आहे, मी पण त्यांच्यातच राहतो, त्यांच्यासाठी झालं आणि माझ्यासाठी पण झालं. पण चुकीचा प्रचारही मला करायचा नाही, कोणाला नावही ठेवायचं नाही. फक्त मी एवढं सांगू इच्छितो का आम्ही इथं राहतो, आम्हाला आमच्या समस्या माहिती. तुम्ही पाच वर्षांनी, आता काही काही उमेदवार असं आहे, पाच वर्षापूर्वी इलेक्शन झालं, या प्रभागातला काही भाग त्यांच्या वार्डात होता, पाच वर्ष इलेक्शन झालं, चार वर्ष इलेक्शन झाले, काही जनतेचं म्हणणे नऊ वर्षानंतर त्यांनी आम्हाला रामराम घातलेलं आहे. मग आता त्यांना काय उत्तर द्यायचं आपण?
आता आपण ज्या ठिकाणी आहोत हे प्रभागामधलंच महादेवाचं मंदिर आहे. एकदम तुम्ही साध्या पद्धतीने इथं बसला.
बरोबर.
काय नेमका हा साधापणा लोकांना भावतोय?
मी साधाच आहे ना, साधापणा करायची गरजच नाही मला. मी काय खूप मोठा माणूस नाही, मी काय राजकारणी नाही, आणि माझं राजकारण पिंड पण नाही. हे फक्त मला जनतेने उभं केलं म्हणून बसलोय, उभं राहिलोय मी. आणि आता इथं बसायचं म्हणजे मी काय कुठं बसतो, मला काय अडचण नाही.
नक्कीच, मुळातच ते शेतकरी आहेत आणि शेतकरी राजा हा कुठेही बसू शकतो. या शेतकरी राजाला आपल्याला शिर्डी नगर परिषदेमध्ये पाठवायचा असा संकल्प जो आहे येथील प्रभागातील मतदारांनी केलेला आहे आणि तो तडीस नेण्याचं काम जे आहे ते आता आपल्यासोबत असलेले सोमनाथ भाऊ हे नक्कीच करतील अशी ग्वाही या ठिकाणचे जे लोक आहेत अ, प्रभागातील ते देत आहेत. आणि या ठिकाणी आपण बातचीत केली त्याबद्दल आपले खूप खूप धन्यवाद.
तुम्ही आम्हाला वेळ दिला, अशीच आम- आम्हाला साथ राहू द्या तुमची. आमच्या जनतेचा जो प्रश्न असेल तुम्ही तुमच्या माध्यम माध्यमातून इथून पुढेही मांडावा, हीच तुमच्याकडून अपेक्षा करतो.
नक्कीच पुढील पाच वर्षात आपण नक्कीच भेटत राहू आणि या- जनतेच्या या प्रभागातील ज्या समस्या असेल सोमनाथ भाऊंच्या माध्यमातून नेऊ सोडवण्याचा प्रयत्न करत राहू.
आणि दुसरी गोष्ट एकच सांगतो तुम्हाला का आम्हाला इथून पुढेही तुमच्यासारख्यांची साथ असली तर नक्कीच आमच्या प्रश्नावर कोणीतरी लक्ष देईल, हीच तुम्हाला मी विनंती करतो. माझ्याबरोबर तुम्ही आहे असेच राहा. मी ज्या प्रश्नाबरोबर जाणार आहे पुढे त्या प्रश्नांचे काम करण्यासाठी तुम्ही माझ्यावर सदैव पाहिजे ही अपेक्षा करतो. चला.